नमस्कार. आजकाल आपण आपल्या आजूबाजूला पाहिलं तर खूप प्रॉब्लेम्सच आहेत असं दिसतं. मग कुणाला हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम असेल, कुणाला फायनान्सेस रिलेटेड प्रॉब्लेम असेल, कुणाला रिलेशनशिप रिलेटेड असेल किंवा कुणाला करिअर रिलेटेड असेल आणि आपण आपापल्या परीनं लोकांना सल्ला देत राहतो. प्रत्यक्षामध्ये कोणत्याही व्यक्तीला जेव्हा कोणता प्रॉब्लेम येतो, त्याचं कनेक्शन असतं आपल्या जन्मजात ऊर्जांशी. मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगच्या माध्यमातून गेली 15 वर्ष आम्ही DMIT fingerprint analysis counselling करत आहोत आणि त्यातून हजारो लोकांना फायदा झालेला आहे, ज्यांचे video feedbacks missiononlinecounselling.com या वेबसाईटवरती तुम्ही कधीही पाहू शकता. आज काउन्सिलर लोकांची आपल्या देशामध्ये खूप गरज आहे आणि उपलब्धतेचा जर विचार केला तर 1 लाख लोकांच्या वाट्याला सुद्धा आज एक काउन्सिलर येत नाहीये. हो सकता है की तुम्हालाही अशीच काहीतरी इच्छा असेल कुणाला तरी ठोस सल्ला देण्याची, पण त्याच्यासाठी जी योग्य दिशा हवी आहे ती आम्ही आता घेऊन येत आहोत एका एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ कोर्समधून, DMIT counselling Maastery. हा संपूर्ण अतिशय सोप्या अशा मराठी भाषेमध्ये डिझाईन केलेला आहे. लाखो रुपये किंमत असलेला हा ट्रेनिंग कोर्स तो उपलब्ध करून देतोय फक्त 3999 रुपयामध्ये. घर बसल्या तुमच्या सवडीने त्याचा अभ्यास तुम्ही कधीही करू शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही त्याद्वारे मार्गदर्शन करू शकता. सो दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क करा आणि तुमचा व्हिडिओ कोर्स आजच मागवून घ्या. चला, आपण सगळेजण मिळून या समाजामध्ये काही ना काहीतरी सकारात्मक परिवर्तन करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करूया.